बदलापूरमध्ये नुकतीच सिग्नल यंत्रणा लागलेली आहे. या सिग्नल यंत्रणेवरती कित्येक पैसा खर्च झाला, पण काय झालं माहिती आहे का, पांढरा कलरच कमी पडला आणि त्यामुळे झेब्रा क्रॉसिंगच झाली नाही. पण ही सिग्नल यंत्रणा एवढी कन्फ्युजिंग आहे की लोकांमध्ये असा भ्रम होतो, इधर चली मैं उधर चली, जाने कहा मैं किधर चली. कारण का माहिती आहे का, कारण इथे झेब्रा क्रॉसिंगच नाहीये, पांढरा कलर कमी पडला बहुतेक, म्हणून मी एक हातभार म्हणून पांढरा कलर घेऊन आलीये. आणि बदलापूरमध्ये तर सगळ्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा लागली, पण झेब्रा क्रॉसिंगच नाही, त्यामुळे असं वाटलं आम्हाला की पांढरा कलर कमी पडला असेल. मग विचार करतोय कर भरायच्या ऐवजी पांढरा कलर दान करावा का यंदाच्या वर्षी. फक्त एकच काम करा बदलापूरकरांनो, पांढरा कलर पांढरा कलर देतात का कोणी असेल तर जरा दान करा पांढरा कलर, जेणेकरून झेब्रा क्रॉसिंग होईल इथे आणि कुठे वाहनांना थांबायचं समजेल त्यांना. आम्ही अर्धे जण इथे थांबतात, काही जण इथे थांबतात, काही जण तर चौकात जाऊन थांबतात. आता नेमकं करायचं काय? पांढरा कलर देणार का तुम्ही? एक जरी डब्बी दिली तरी चार लाख लोकसंख्या आहे बदलापूरची, तर एवढा मोठा पांढरा कलर झाल्यावरती झेब्रा क्रॉसिंग तर पक्की आहे. तुमच्या परिसरात सुद्धा आहे का हा भूलभुलैया स्पॉट? मग त्या स्पॉटसाठी तुम्ही सुद्धा पांढरा कलर दान करणार आहात की नाही, आम्हाला नक्की सांगा.